महायुतीत आम्ही देखील युती धर्म पाळत असल्याचं सांगत मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी सगळ्या पक्षांनी घ्यायची आहे, असं भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं. ते आज बुलडाण्यात पत्रकारांशी बोलत होते. प्रचारसभांमध्ये टीका करताना सर्वांनी बंधनं पाळायची आहेत. स्थानिक पातळीवर काहीही असो, राज्यातील महायुती महत्त्वाची आहे, असं ते म्हणाले. राज्यात महायुती टिकवण्याचा भाजपाचा संकल्प आहे, असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं.
आमची महायुती ही भक्कम आहे. महायुती आम्ही त्या ठिकाणी भक्कमपणे चालवलेली आहे आणि राज्याची लोकल काही निवडणुकीमध्ये काही एखादा विषय असेल, पण राज्यामध्ये महायुतीचाच आमचा संकल्प आहे. मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे.